मिस मारिया काही दिवसांपासून त्रस्त होत्या. मी त्यांच्याकडे ट्युशनसाठी जात असे. मी त्यांना त्रासाच्या कारणाबद्दल विचारले तर ती घाबरली आणि म्हणाली, तू माझी मदत करणार का? मी म्हणाले, नक्की. तर तिने सांगितले, कुणाला सांगू नको, मला उद्या हॉस्पिटलमध्ये जावे लागेल, तू माझ्यासोबत चल. मी मान्यता दिली आणि घरात कुणालाही सांगितले नाही. पण जसेच आम्ही कारमध्ये बसलो, ड्रायव्हरने मिस मारियाकडून विचारले, ही मुलगी खूप छोटी आहे, हे सहन करू शकणार नाही. हे ऐकून मिस मारिया त्याला रागाने पाहू लागल्या. आता मला थोडा संशय येऊ लागला, पण आता फार उशीर झाला होता, कारण मला बेशुद्ध करण्यात आले होते. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी कधीच कल्पना केली नव्हती की जीवन मला ह्या वळणावर उभे करेल आणि मी स्वतःवरच द्वेष करू लागेल. काही मिनिटांपूर्वीच मी घाबरलेले होते. हे अनोळखी ठिकाण होते आणि तिने मला इथे का आणले याची काहीच माहिती नव्हती. माझ्यासोबत काय होणार होते? आजपर्यंत ऐकलेल्या गोष्टी माझ्या कानात घुमू लागल्या. पाहिलेल्या सर्व घटनाही मला आठवू लागल्या. मला माझ्या प्रतिष्ठेचा धोका वाटू लागला. आई नेहमीच मला सांगायची की आपल्या प्रतिष्ठेची रक्षा करावी, स्वतःवर कधीच आव येऊ देऊ नको. तू आमच्यासाठी किती महत्त्वाची आहे ते तुला माहिती नाही आणि तू तोपर्यंत महत्त्वाची राहशील जोपर्यंत तू स्वतःची रक्षा करशील. आणि आता या सर्व सावधानांनंतरही मी या नाजूक वळणावर उभी राहिले. मला समजले होते की आता मी कधीच जगात उंच मान ठेवून चालू शकणार नाही. त्या क्षणी पायांचा आवाज खोलीत येऊ लागला. मी घाबरल्याने माझ्या जागेत सिमटू लागले. मी त्या स्त्रीकडे एक नजर टाकली जिने मला इथे आणले होते, जी माझा सौदा करत होती. त्या क्षणी मला तिच्याप्रती खूप तिरस्काराचा अनुभव आला. दुसऱ्या क्षणात मी घाबरून दरवाजाकडे पाहिले आणि जो व्यक्ती आत आला त्याने माझ्या डोळ्यांना धक्का दिला, कारण माझ्यासमोर आज माझा मिस मारियाकडे पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवशीच माझा त्यांच्याकडे मन खूप खराब झाला होता. मी खूप चिडले होते. मी विचार करत होती की घरी जाऊन मम्मीला स्पष्ट सांगून देईल की मी त्यांच्याकडे ट्युशनसाठी जाऊ शकत नाही. पहिल्या दिवशीच त्यांनी मला एका साध्या मुद्द्यावर फटकारले होते. इतक्या मुलांच्या समोर फटकारले जाण्यामुळे मी रडायला लागले होते. घरी आल्यानंतर मी रडायला लागले आणि स्पष्टपणे नकार दिला, आता मी त्यांच्याकडे जाणार नाही. मम्मीने माझे शब्द ऐकून सांगितले, ती आपल्या गल्लीत एकच अशी मुलगी आहे जी खूप समजदार आहे आणि मुलांना चांगले शिकवते. सर्व मुली तिच्याकडे आवडीने शिकायला जातात. अखेर तुला काय झाले आहे की तू तिच्याकडे जाण्यासाठी नकार देत आहेस? मी म्हणाले, मम्मी, तिने मला सर्वांच्या समोर ओरडले आहे एका साध्या चुकीसाठी. मला त्या ठिकाणी जाण्याचे मन नाही. मम्मी म्हणाली, ठीक आहे, मी तिच्याशी बोलते, तिला समजावते की तुला तिला ओरडण्याऐवजी प्रेमाने बोलावे. मम्मीने त्यांना काय सांगितले असेल हे सांगता येत नाही, पण दुसऱ्या दिवशी जेव्हा मी त्यांच्याकडे गेले तेव्हा त्यांनी हसून मला त्यांच्याजवळ बसवले आणि आज त्यांनी मला अजिबात फटकारले नाही, तर खूप प्रेमाने बोलले. आता मला त्यांच्याकडे शिकायला जाण्याची इच्छा होऊ लागली. दिवसेंदिवस मी तिच्याशी जवळ येत गेले. त्यांना खूप चांगले वाटू लागले. आता मला शिकण्यात सुद्धा मन लागू लागले. मी गणितात खूप कमजोर होते. गणितात मला फक्त पासिंग मार्क्सच मिळायचे. मम्मीची इच्छा होती की मी मॅट्रिकनंतर चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश घेऊ. चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी चांगले मार्क्स असणे आवश्यक होते. म्हणूनच मम्मीने मला मिस मारियाकडे ट्युशनसाठी पाठवले होते. त्यांचे घर गल्लीच्या काही अंतरावरच होते.
मी एकटीच त्यांच्याकडे येत जात होते. परत येताना मला उशीर झाला तर मम्मी मला घेण्यासाठी येत होती. मिस मारिया सर्व मुलांशी चांगल्या पद्धतीने बोलत होती. ती मला अजूनही चुका केल्यावर ओरडायच्या, पण आता त्यांचे ओरडणे मला वाईट वाटत नव्हते. मी त्यांना आदर्श मानू लागले होते. काही दिवसांनी माझे पेपर्स होणार होते आणि मी प्रत्येक गोष्ट विसरून पेपर्सच्या तयारीत व्यस्त होते. त्या दिवशी मी घरी आली तेव्हा मम्मी मोठ्या आवाजात कुणाशी बोलत होती. मला आश्चर्य वाटले. मम्मी इतक्या रागात का बोलत होती हे मला समजले नाही. मी किचनमध्ये गेल्यावर मम्मी आणि मामा उभे होते आणि मामा कानावर हात लावून मम्मीचे ओरडणे ऐकत होते. त्यांच्या चेहऱ्याच्या भावांवरून असे वाटत होते की मम्मीच्या कोणत्या तरी गोष्टीचा त्यांच्यावर काहीच प्रभाव पडत नव्हता. मला पाहून मम्मी चूप होऊन गेली. मी मामाकडे जाऊन त्यांच्याशी चिकटले. मामा, तुम्ही कधी आले? मी तुम्हाला खूप मिस करत होती. इतके दिवस मी तुमची वाट पाहत होती. मला माझ्या मामावर खूप प्रेम होते आणि माझे मामाही माझ्यावर खूप प्रेम करत होते. मामा हसून म्हणाले, गुडिया, स्थितीच अशी होती की इथे येण्यासाठी वेळच मिळाला नाही. तेव्हा मम्मी रागाने म्हणाली, हो, तुझ्या स्थितीबद्दल तर सर्व लोकांना माहीत आहेच. मम्मीच्या तंजयुक्त बोलण्यावर मी आश्चर्यचकित झाली. मामा एका हसण्याच्या स्थितीत होते. मम्मी सहसा मामासोबत अशाच प्रकारे बोलत होती. मम्मीला मामावर कोणत्या गोष्टीचा राग येत असे हे कळत नव्हते. मामा तर खूप चांगले होते, खूप प्रेम करणारे होते. ते मम्मीच्या ओरडण्याचा काहीही परिणाम घेत नव्हते आणि हसून त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत होते. मी मामासोबत बोलत असताना मम्मीने मला तिथून उठवले आणि म्हणाली, तू पप्पांच्या कपड्यांना प्रेस कर, ते घरी येणार आहेत. पप्पांच्या कपड्यांचे प्रेस करून मी पुन्हा किचनमध्ये गेली. तेव्हा मम्मीचे झुंजलेले आवाज माझ्या कानात गेले. आज तू कुणाच्या प्रतिष्ठेचा खेळ केल्यास तर तू कसे अपेक्षा ठेवू शकतो की उद्या तुझ्या घराची प्रतिष्ठा सुरक्षित राहील? तुला जर एक चांगली पत्नी हवी असेल तर तू स्वतःची इज्जत देखील राख. का तू इतरांच्या घराची प्रतिष्ठा खराब करत आहे? का तू कोणाच्या मुलगीला बदनाम करत आहेस? जर तुला ती मुलगी आवडत असेल तर तिच्याशी लग्न कर. मी आश्चर्यचकित आणि चिंतितपणे किचनमध्ये गेले. मामाचा विवाह कधी होणार आहे? अचानक विचारल्यावर मम्मीने मला चांगलेच रागाने पाहिले. तू इथे काय करत आहे? मी तुला किती वेळा सांगितले आहे की मोठ्यांच्या बोलण्यात हस्तक्षेप करू नकोस. मम्मीने मला अनावश्यकपणे ओरडले. मी लाजून माझ्या खोलीत गेली आणि मम्मीच्या बोलण्यातल्या गोष्टींवर विचार करू लागले. मम्मी मामावर कोणत्या गोष्टीसाठी राग व्यक्त करत होती आणि ती कोणत्या मुलीची चर्चा करत होती हे मला समजले नाही. सामान्यतः मी हे सर्व लवकरच विसरून जात असे. तसेच मी कोणत्याही गोष्टीला अधिक काळ मनावर घेत नव्हते. जेवण केल्यानंतर मी गेस्ट रूममध्ये गेले, जिथे मामा थांबत होते. ते मोबाईल कानाशी लावून कुणाशी बोलण्यात व्यस्त होते. मला पाहून त्यांनी फोन बंद केला. बराच वेळ मी मामासोबत बोलत होते आणि ते मोबाईलवर मेसेज टाईप करत होते आणि एकाच वेळी माझ्याशी बोलतही होते. हे म्हणणे चुकीचे ठरणार नाही की या जगात माझा एकच सर्वात चांगला मित्र होता, तो माझा मामा होता. मी माझ्या मामाकडे माझ्या हृदयाची प्रत्येक गोष्ट सांगत असे आणि मामासुद्धा माझे सर्व काही ऐकत होते. काही वेळाने त्यांनी मोबाईल माझ्याजवळ ठेवला आणि वॉशरूममध्ये गेले. त्यांना गेले काही क्षणात त्यांच्या मोबाईलवर कॉल सुरू झाला.
त्या नंबरवरून वारंवार कॉल येत होते. मी सामान्यतः मामाचा फोन उचलत असे. यावेळी वारंवार कॉल येत असल्याने मी समजले की कदाचित कोणाला तरी मामाशी खूप आवश्यक बोलायचे आहे. मी मोबाईल ऑन करून कानाला लावला तर दुसऱ्या बाजूला एक मुलगी होती जी खूप रडत म्हणत होती, एकदा माझे म्हणणे ऐक, मला समजून घेण्याचा प्रयत्न कर, मी मजबूर आहे, मी हे करू शकत नाही. त्या मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकून मी आश्चर्यचकित आणि चिंतित झाली. त्यातच मी काही बोलण्याआधीच मामाने माझ्या हातातून मोबाईल घेतला आणि कठोरपणे फोनवर बोलताना म्हणाले, मी तुझ्याशी थोड्या वेळाने बोलतो. मामाने मोबाईल बेडवर फेकून दिला आणि रागाने माझ्याकडे पाहिले. तू कोणाच्या परवानगीने माझा कॉल घेतला आहे? मामाचा राग पाहून मी आश्चर्यचकित झाली आणि चिंतित होऊन गेली. त्यांनी कधीही माझ्याशी अशा प्रकारे बोलले नव्हते. तेव्हा ते मला फटकारत म्हणाले, कुणाचीही गोष्ट त्याच्या परवानगीशिवाय वापरू नये. तुला इतके मॅनर्स नाहीत का? हा माझा व्यक्तिगत कॉल होता आणि कुणीही कोणाच्या व्यक्तिगत गोष्टींमध्ये हस्तक्षेप करू नये. मामाच्या ओरडण्यानंतर मी रडत रडत माझ्या खोलीत जाऊन आले. मामाने आजपर्यंत मला कधीही ओरडले नव्हते, पण आज प्रथमच त्यांनी रागाने बोलल्यामुळे हे सहन करणे माझ्यासाठी खूप कठीण झाले होते. मी फुटून फुटून रडले. माझ्या मनात त्या मुलीच्या बोलण्याचीच गुंज राहू लागली. मला ठाऊक नाही की ती मुलगी कोण होती आणि मामा तिच्याशी काय बोलत होते. काय झालं होतं? ती रडत का होती? दुसऱ्या दिवशी नाश्त्यावर मामाने त्याच्या वर्तनावर मला माफी मागितली. त्यांनी सांगितले, काल माझा मूड ठीक नव्हता म्हणून मला राग आला होता. ठीक आहे बाबा, मला माफ कर. किती वेळ चेहरा लटकवून बसणार? तुला माहीत आहे ना, जेव्हा माझी गुडिया माझ्यावर नाराज होते तेव्हा मला काहीच चांगले वाटत नाही. मामांच्या प्रेमाने समजावल्यावर मी मान्य केले आणि ते मला शॉपिंग मॉलमध्ये घेऊन गेले. त्यांनी मला चांगली शॉपिंग करून दिली. हे त्यांच्या वर्तनासाठी केलेला मुआवजा होता. मी सगळं विसरून गेले होते. नंतर जेव्हा ते मला घरात घेऊन आले तेव्हा मम्मीने डोक्यावर हात मारला. तू तिच्या सवयी खराब करशील. तुला माहीत आहे ना की मला मुलींच्या अत्याधिक प्रेमाची आवड नाही. अरे ताई, तू छोटी छोट्या गोष्टींवर इतकी गंभीर का होते? देव आपल्या गुडियाचे नशीब चांगले करत. मी रोज स्वतः देवाला प्रार्थना करतो की माझ्या हिनाला एक राजकुमार मिळो जो तिला खूप प्रेम करेल आणि तिला कशाचाच अभाव जाणवू देणार नाही. मम्मीने माझ्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला. तू विनाकारण मनात संदेह ठेवू नको. मी आनंदाने माझ्या गोष्टी उचलून माझ्या खोलीत गेली. मला शॉपिंग करणे, नवीन कपडे खरेदी करणे आणि मेकअप करणे खूप आवडत होते. आज त्याच कपड्यांतून मी एक सूट घातला आणि चेहऱ्यावर हलका मेकअप केला. जेव्हा मी ट्युशनला जाण्यासाठी खोलीतून बाहेर आले तेव्हा मम्मीचे मला पाहून डोळे फाटले आणि तिने मला तिच्या जवळ बोलावले. मला समजले की मम्मी आता मला मोठ्या प्रमाणात ओरडेल. तिला मुलींचे याप्रमाणे सजणे आणि धजणे आवडत नव्हते. आणि तसेच जेव्हा मी शाळा आणि ट्युशनला जात असे तेव्हा मम्मी मला विशेषपणे तपासत होती की मी चेहऱ्यावर लिपस्टिक तर लावलेली नाही ना, किंवा मी परफ्यूमचा जास्त उपयोग तर केलेला नाही. जर मम्मीला काही असं माहीत असलं तर ती मला सर्वांसमोर ओरडत होती. आज मी हलका मेकअप केला होता आणि नवीन चटक रंगाचे कपडेही घातले होते. मम्मीने मला पाहून म्हणाली, तू कुठे जाण्याची तयारी करत आहे? एका क्षणासाठी मी गोंधळले. मम्मी ट्युशनला जात आहे. ही ट्युशनला जाण्याची पद्धत आहे का? तुला माहिती आहे ना की मला मुलींच्या रंगढंगांची आवड नाही. तुझ्या मार्गाने जात आहात त्यावरून पाहणारे तुला काय म्हणतील? तुझ्या आईवडिलांनी तुझे कसे पालनपोषण केले आहे?
लवकरच चेहरा धू आणि घरात नवीन कपडे घालण्याची गरज काय? कपडे कोणत्या प्रसंगासाठी राखायचे असतात. तू नवीन कपडे घरात घालून त्यांचा सत्यानाश करते. ते दुसऱ्या वेळी घालण्यायोग्य राहत नाहीत. मम्मी, तू माझ्यावर इतके पाबंद्या का घालते? सर्व मुली इतक्या चांगल्या प्रकारे सजून जातात आणि रोज नवीन कपडे घालतात. त्यांची फॅशन पहा, तुला कळेल. मला त्या लोकांमध्ये बसून असं वाटतं की मी जुन्या काळातील भटकणारी आत्मा आहे. मला हे सर्व आवडते आणि जर मी या वयात हे करू शकत नसेल तर तुमच्या वयात जाऊन करेल का? हिना, मी पाहते की तुझी जीभ खूप चालू झाली आहे. तू खूप उद्धट झाली आहे. जसे तुला सांगितले आहे तसेच कर. त्याचवेळी घरात पाहुणे आले होते. मम्मी मला चिडवणाऱ्या नजरेने पाहत असताना पाहुण्यांकडे लक्ष देत होती आणि मी त्या वेळेचा फायदा घेत तिथून निघून गेले. जेव्हा मी ट्युशनसाठी जात असे तेव्हा रस्त्यात इतर लहान मुलं भेटत असत, ज्यांच्यासोबत मी चालू शकते. पण आज मी थोडी उशिरा गेले होते. आज गल्लीत एकही मुलगा मला दिसत नव्हता. दोन गल्ल्या पार करून पुढे आल्यावर मी कुणाशी जोरात धडकले. माझ्या हातातील पुस्तके खाली पडली. मी माझ्या डोक्यावर हात ठेवून जमिनीवर बसले, कारण डोक्यात तीव्र वेदना होत होत्या. सॉरी मिस, तुम्ही ठीक आहात का? या आवाजावर मी डोळे उचलून पाहिले तर एक पातळ, मरियल पण थोडक्यात आवारा टाईपचा मुलगा उभा होता आणि मला रस घेऊन पाहत होता. त्याला पाहून मला राग आला. तू पाहून चालू शकत नाही का? आंधळ्यासारखे उचलून चालत आहात. त्याने हातात एक कार्टन उचलले होते. कदाचित माझं डोकं त्याच कार्टनशी धडकलं असेल. त्या कार्टनमध्ये काय होतं मला माहीत नाही, पण माझ्या डोक्यात वेदना होत होत्या. मी खाली पडलेले पुस्तकं उचलली आणि पुढे जाऊ लागले. त्यावेळी त्याने मला आवाज दिला. मी त्याला नजरअंदाज करून पुढे जाऊ इच्छित होते, पण तो धावत येऊन माझ्या मागे आला. मला त्याच्याकडे लक्ष द्यावं लागलं. हॅलो मिस, तुमचं नाव काय आहे? तुम्ही कुठे राहता? त्याच्या या प्रश्नावर मला राग आला. तुला या गोष्टीचं काय घेणं देणं? मी कोण आहे, कुठे राहते, तुझ्या कामाशी काम ठेव. त्याला रागाने ओरडून मी पुढे जाऊ लागले. मिस मारियाच्या घराजवळ पोहोचल्यावर एका विचारानुसार मागे वळून पाहिलं तर तो मुलगा तिथेच उभा होता. त्याला पाहून माझ्या शरीरात थोडक्यात बळ आले. त्यात तो मला पाहून हसला होता. कोण होता जो झोलक्यासारखा चिकटला होता? उर्वरित दिवस माझा मूड बिघडला होता. आज मारिया मिसनेही माझी खूप स्तुती केली होती. तिने म्हटलं, आज तू खूप सुंदर दिसतेस हिना, असंच राहा, सजलेली मुली चांगली दिसतात. तिच्या बोलण्यावर मी हसले, पण मम्मीच्या बोलण्याची आठवण आल्यावर माझे ओठ बंद झाले. मम्मीला माझं सजणं आवडत नव्हतं. ती म्हणते मुली साधेपणातच चांगल्या दिसतात. ती मला मेकअप करू देत नाही आणि साधारण मुलींसारखे फॅशन करण्याची परवानगीही देत नाही. मम्मी असं का वागतात हे मला कळत नाही. मारियाने माझं बोलणं ऐकून शांतता पाळली आणि म्हणाली की कदाचित सर्व माया अशाच असतात. त्यांच्या मुलांसाठी चिंता करत असतात की त्यांना काही नुकसान होईल. आईवडील जे काही करतात ते त्यांच्या मुलांच्या भल्यासाठीच करतात. मारिया मिस मला समजावण्याचा प्रयत्न करत होत्या आणि मी मान काढून घेतली होती. त्यांच्या घरातून परत आल्यावर तो मुलगा तिथेच उपस्थित होता. मला असं वाटलं की तो तिथे कुणाची वाट पाहत होता. त्याला पाहून एका क्षणासाठी मी थांबून गेले. नंतर त्याला नजरअंदाज करून पुढे जाऊ लागले. थोडे पुढे चालल्यावर मला समजले की तो माझ्या मागे येत आहे. मागे वळून पाहिलं तर तो माझा पाठलाग करत होता.
मला पाहून तो हसला. रागाची एक तीव्र लहर माझ्या शरीरात पसरली. तू माझा पाठलाग करत आहे? त्यावेळी तो हसला आणि म्हणाला, तू मला आवडते. तुझ्याशी मैत्री करायची आहे. तू मला तुझा मोबाईल नंबर देणार का? त्याच्या बोलण्याचे उत्तर न देताच मी तिथून पुढे गेले. माझ्या गल्लीत येऊन मी घरात प्रवेश केला. कोणीतरी मला त्या मुलासोबत किंवा त्याच्याशी बोलताना पाहिलं तर एकच गोंधळ होईल. मी माझ्या आईवडिलांना ओळखते. जर त्यांना काही अशी तशी गोष्ट कळाली तर ते मला चांगलेच रागावतील. मला अशा गोष्टींची खूपच भीती वाटत होती. मी पाऊल टाकत घरात शिरले. माझा चेहरा पिवळा पडला होता. खोलीत येताच मी प्रथम माझा चेहरा धुतला आणि कपडे बदलून किचनमध्ये मम्मीच्या जवळ गेली. मम्मीने मला अशा परिस्थितीत पाहिलं आणि त्यांनी पुन्हा रागवू नये म्हणून मी चेहरा धुतला होता. मम्मीने मला पाहिल्यावर आश्चर्यचकित होऊन विचारले, काय झाले? तू इतकी घाबरलेली का दिसते? मम्मीच्या बोलण्याने मी आश्चर्यचकित झाले. काहीच न बोलता तिला कसं कळालं की आज माझ्यासोबत काहीतरी विचित्र घडले आहे. मी मम्मीला टाळून म्हणाले, आज मी खूप थकले आहे. शाळेतही खूप काम होते आणि मारिया मिसनेही खूप काम दिलं आहे. त्यामुळे मला खूप थकवा वाटत आहे. त्यानंतर मम्मीने सांगितले की मामूने लग्नासाठी मान्यता दिली आहे. हे ऐकून मी माझ्या सर्व गोष्टी विसरून आनंदाने फुलले. खरं आई? मग खूप मजा येईल. आम्ही मामाच्या घरी एक आठवडा आधी जाऊ, ढोलकी वाजवू, जोरदार गोंधळ करू आणि मी भरपूर शॉपिंग करेल आणि आता कोणीही मला रोखणार नाही. माझ्या उत्सुकतेला पाहून आई हसली आणि म्हणाली, हो हो, का नाही, तुझ्या मामाचे लग्न आहे, माझ्या एकट्या भावाचे लग्न आहे. मीही खूप खुश आहे. मी तुला काहीच थांबवणार नाही, पण तू आपल्या ठिकाणीच राहा. बाकीच्या मुलींसारखे नखरेली बनू नको. मुलींचे नखरे मला बिलकुल आवडत नाही. मी पुन्हा चिडले. मम्मी असं का वागते हे समजत नाही. इतर मावशी, आत्या आणि बाकी घरातील महिला त्यांच्या मुलीवर इतकी सक्ती करत नाही जितकी मम्मी करत होती. त्या त्यांना कपडे घालण्याबद्दल किंवा मैत्रिणीच्या घरात जाण्याबद्दल कधीच टोकत नव्हत्या आणि घरकाम करण्यासाठीही कधीच सांगितले नव्हते. तर माझ्या आईने माझ्यावर प्रत्येक गोष्टींसाठी बंदी घातली होती आणि आता ती मला घरातील लहान मोठ्या घरकामांसाठीही सांगत होती. तिचं म्हणणं होतं की मुलगी कितीही शिकली तरी तिला घरगुती कामं येणं आवश्यक आहे. जर मुलगी घरगुती कामात पारंगत नसेल तर त्याचा अर्थ आहे की तिच्या आईने तिच्या मुलीला प्राथमिक गोष्टी शिकवलेल्या नाहीत. अशी मुलगी पुढे जाऊन जीवनात काय करेल? आणि या बोरिंग लेक्चरपासून सुटण्यासाठी मी घरकामात सहभागी होऊ लागले. आई, मामाचे लग्न कधी आहे? आईने सांगितले की तिने अजून मामासाठी कोणतीच मुलगी निवडलेली नाही. ती लवकरच मामासाठी मुली पाहायला सुरुवात करेल आणि त्याचे लग्न करेल. आईची बातमी ऐकून मला अचानक मारिया मिसचा विचार आला. मी काही बोलण्याऐवजी अचानक थांबले. आईपासून काहीही लपले नव्हते. ती मला नेहमीच सांगायची की मोठ्यांच्या गोष्टीत मी काही बोलू नये. माझ्या ट्युशनसाठी जात असताना आजही तो मुलगा रस्त्यात उभा होता आणि आजही त्याने मला पाहून बोलण्याचा प्रयत्न केला. त्याने मला एक पत्र दिले जे मी फाडून त्याच्या चेहऱ्यावर फेकले आणि तिकडून जलद पावलांनी मारिया मिसच्या घरात जाऊन पोहोचले.
माझ्या चिंतेने बेजार होऊन रंग गेलेले पाहून मारिया मिस चिंतित झाली. काय झाले? सर्व काही ठीक आहे का? तू इतकी चिंतित का आहे? मी मारिया मिसला टाळले. हे असं काही आहे की मी कोणालाही सांगू शकत नव्हते. मला बदनामीची फारच भयंकर भीती वाटत होती. कदाचित मला असे वाटत होते की कोणाला ही गोष्ट कळल्यास सर्व लोक मला दोषी ठरवतील. ट्युशनमधून परतल्यावर तो मुलगा तिथे होता आणि आज त्याच्याबरोबर दुसरा एक मुलगा देखील होता. दोघेही मला पाहून आवाज उठवू लागले आणि मी तिथून पळत जाऊन घरात आले. आता हे एक रोजचा क्रम बनला होता. रोज तो मुलगा तिथे उभा राहून मला पाहून उघडपणे उद्धटपणे बोलायचा, माझ्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करायचा आणि अत्यंत उद्धट पद्धतीने आपल्या प्रेमाची कबुली देण्याचा प्रयत्न करायचा. माझ्यासोबत लहान मुले देखील असायचे, जे ट्युशनला माझ्याबरोबर जात असत. त्या मुलांनी त्या लहान मुलांचीही कदर केली नाही आणि त्यांच्यासमोर देखील माझ्याशी उद्धटपणाने बोलले. आता मी फारच घाबरले होते. मी कायमच असा विचार करत असे की जर बाबा आणि आईला हे कळाले तर ते काय करतील, ते मलाच चुकीचे ठरवतील. त्या दिवशी जेव्हा मी त्यांच्याजवळून जात होते तेव्हा तो मुलगा अचानक माझ्यासमोर उभा राहिला आणि माझ्याशी उद्धटपणाने बोलू लागला. तो म्हणाला, तुला पाहिल्यावरच मला तुझ्यावर प्रेम झाले. तू खूप सुंदर आहे आणि मला तुझ्याशी मैत्री करायची आहे. मला तुझा नंबर दे, मी रात्री तुला कॉल करीन. मी त्याला दुर्लक्ष करून तिथून पुढे जाण्याचा प्रयत्न केला, पण त्याने माझा हात पकडला. एक जोरदार संतापाची लहर माझ्या शरीरावरून पसरली. मी त्याच्या चेहऱ्यावर एक जोरदार थप्पड मारली आणि तिथून पुढे गेल्यावर मला हे पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली की नेहा मावशी तिथे उभ्या होत्या, ज्या आमच्या गल्लीत जुन्या रहिवाशी होत्या आणि या सर्व दृश्याला त्यांनी त्यांच्या नजरेने पाहिले होते. माझा भयानक घाबरलेला चेहरा पाहून मला अजूनच धडधडायला लागले. नेहा मावशीने काय पाहिले आणि त्यांनी काय समजले असेल? त्यांनी काही चुकीचे समजले तर आईला त्या सांगतील आणि आई? हा विचार करून मी थरथर करू लागली. माझी चिंता कायमची होती, पण आज मारिया मिसने माझ्या समस्यांबद्दल काहीच विचारले नाही. ती तिच्या विचारात गहाळ झाली होती. तिच्या चेहऱ्यावर हवाईया उडत होत्या आणि आज तिने मुलांना शिक्षण देताना तिच्या विशेष पद्धतीने शिकवले नाही. जेव्हा मी घरी येत होते तेव्हा मी विचार करत होते की ते मुलगे तिथे असतील आणि जर त्यांनी पुन्हा मला त्रास दिला किंवा माझा मार्ग अडवला तर काय होईल. पण मी मारिया मिसच्या घरात देखील राहू शकत नव्हते. मला घरी परत जायचेच होते. मी जड पावलांनी घरी येत होते. सौभाग्यवश ते मुलगे आज तिथे उपस्थित नव्हते आणि मी पुन्हा जलद पावलांनी घरात आले. जेव्हा मी घरात आले तेव्हा मला एक धक्का बसला. मी नेहा मावशीला आईसोबत बोलताना पाहिले. मला पाहून ती शांत झाली आणि नंतर आई तिला डायनिंग रूममध्ये घेऊन गेली. माझ्या मनात खूपच भीती होती. नेहा मावशीने आईला काय सांगितले असेल हे मला माहीत नव्हते. काही वेळाने नेहा मावशी गेल्या तर मी घाबरत घाबरत किचनमध्ये गेली. आज मी सामान्यपणे आईकडून कामाबद्दल विचारले तर ती चकित झाली आणि हसून सांगितले की तुला आज काहीही काम नाही, तू फक्त तुझ्या अभ्यासावर लक्ष दे. आज मी सर्व कामे पूर्ण केली आहे. आईची आजची वागणूक सामान्यांपेक्षा वेगळी होती. तिच्या वागणुकीमुळे मला हुरूप मिळाला की कदाचित नेहा मावशीने आईला काहीही सांगितले नसेल.
पुढच्या दिवशी जेव्हा मी ट्युशनसाठी गेले तेव्हा गल्लीत कोणताही व्यक्ती दिसत नव्हता. नंतर ते मुलगे मला दिसले नाहीत. मी चकित आणि अस्वस्थ होते की त्यांनी माझा पाठलाग थांबवला कसा? त्या दिवशी मी हाच विचार करत होते तेव्हा आई माझ्याजवळ बसली. त्या दिवसात आईची वागणूक माझ्यासोबत बदलली होती. ती मला खूप प्रेमाने बोलत होती आणि सौम्यपणे वागत होती. आईची वागणूक मला चांगली वाटत होती, पण तसेच आश्चर्यकारकही वाटत होती. आज मी माझ्या पुस्तकात व्यस्त बसले होते. आईने मला विचारले की तू मला इतकी का घाबरते आणि काहीही सांगत नाहीस? आईची बातमी ऐकून मी आश्चर्यचकित झाली. आई असे का सांगत आहे? कोणती गोष्ट आहे जी मी तुझ्याकडून लपवली आहे? तू माझी आई आहे आणि मी तुझ्याकडून कशासाठी लपवू शकते? तेव्हा आईने नेहा मावशीच्या सांगितलेल्या गोष्टींची माहिती दिली आणि मला विचारले की ते मुलगे तुला त्रास देत होते, तू हे आमच्याशी का सांगितले नाहीत? आईचे बोलणे ऐकून माझे तोंड उघडेच राहिले. माझ्या चेहऱ्यावर वारा सुटला. आई मला म्हणाली, तू माझी मुलगी आहे. मी तुला खूप चांगले ओळखते की तू कशी आहे. मी तुला कधीच चुकीचं समजू शकत नाही. मला सांग, तू मला का सांगितले नाही? माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आई, मी घाबरले होते की तुम्ही मला चुकीचं समजाल म्हणून मी तुम्हाला हे लपवले. आई म्हणाली की कोणतीही गोष्ट असो, ती तुझ्या आईवडिलांपासून लपवू नकोस. जर कोणी व्यक्ती तुला त्रास देत असेल, तुला अस्वस्थ करत असेल किंवा कारणाशिवाय तुझा मार्ग अडवत असेल तर ती गोष्ट तुझ्या आईवडिलांना सांगायला हवी, लपवायला नको. त्या मुलाने तुझ्या मार्गात स्वतः उभे राहून तुला त्रास दिला. तू त्याला नेहमी दुर्लक्ष केले. तुझी यात काय चूक आहे? आईचे बोलणे ऐकून मी एका क्षणासाठी चुपचाप राहिले. नंतर मी विचारले की त्या दिवसापासनं ते मुलगे पुन्हा दिसले नाहीत. त्यांनी पुन्हा मला त्रास दिला नाही. तू त्यांना काही सांगितले का? आईने सांगितले की मी तुझ्या वडिलांशी बोलले होते. त्यांनी त्या मुलांची चांगलीच धुलाई केली आणि त्यांच्या घरच्यांना त्यांच्या कृत्यांची माहिती दिली. तेव्हा त्यांच्या घरच्यांना लाज वाटली. त्यांनी वचन दिले की ते मुलगा पुन्हा असं काही करणार नाहीत. ते मुलगे त्यांच्या घरच्यांच्या वागणुकीने घाबरले आणि म्हणून त्यांनी तुझा मार्ग अडवला नाही. बघ बेटा, महिलांची शांतता पुरुषांना सिंह बनवते. तू स्वतःला धाडसी बनवायला हवे. आता तुझ्या वडिलांनी हे केले आहे तर त्यांना समजले की तू तुझ्या आईवडिलांना काहीही लपवत नाही. याचा अर्थ तुझे आईवडील तुझ्यावर विश्वास ठेवतात. हे सर्वांना समजल्यावर कोणीही तुला त्रास देण्याचा प्रयत्न करणार नाही. आई तिथून गेली होती, पण मी विचार करत होते की आई जे काही आपल्या मुलांसाठी सांगतात ते नेहमीच योग्य असतात. ते कधीही आपल्या मुलांसोबत शत्रुता करत नाहीत. जर आई मला मेकअप करण्यास किंवा सजण्यास मनाई करत असेल तर त्यामागे काही विचार असतोच. तसेही त्या दिवशी जेव्हा तो मुलगा माझ्या मागे लागला होता तेव्हा मी सजून घरातून बाहेर पडले होते. त्याच्या नजरेने माझ्या त्या सौंदर्यावर लक्ष दिले होते. जर मी माझा चेहरा झाकला असता आणि साध्या चेहऱ्याने ट्युशनला गेले असते तर कदाचित त्या मुलाने कधीच माझा रस्ता अडवला नसता आणि त्याने माझ्याशी असा तसाच काही बोलण्याचा प्रयत्नही केला नसता. माझ्या या अंदाजाने कदाचित त्याला असं वाटलं की मी तशी मुलगी आहे जी तिच्या सौंदर्याने लोकांचं लक्ष वेधून घेते. त्यानंतर मी स्कार्फ घालण्यास सुरुवात केली आणि घराबाहेर पडताना मोठी ओढणी घेऊन निघत असे.
मम्मीला माझ्या या बदलामुळे आनंद झाला. ती माझ्या कपाळावर चुंबन देत म्हणाली, तू खूप चांगली आणि समजदार मुलगी आहेस आणि मला तुझ्यावर गर्व आहे. मला तुला प्रत्येक गोष्ट समजावून सांगावी लागत नाही. तू स्वतःच प्रत्येक गोष्ट समजतेस. आता तू समजदार झालीस. आणि मी त्यांच्या शब्दांनुसार डोळ्यात पाणी आणून हसत होते. आज जेव्हा मी मारिया मिसच्याकडे गेले तेव्हा त्यांच्याकडे गल्लीतील दोन तीन महिला आल्या होत्या, ज्या खूप जोरात बोलत होत्या आणि मारिया मिस त्यांचे बोलणे मान खाली घालून ऐकत होत्या. मी देखील त्यांच्या बोलण्यावर आश्चर्यचकित होऊन ऐकू लागले. त्या मारिया मिसची कामगिरी कमी दर्शवत होत्या की त्यांनी त्यांच्या मुलावर आता लक्ष द्यायला कमी केले आहे किंवा त्यांना चांगले शिकवले नाही. त्यांचे मुलं परीक्षा फेल झाले आहेत आणि हे सर्व मारिया मिसच्या कमी कामगिरीमुळे झाले आहे. मी देखील नोट करत होते की मारिया मिस आता पूर्वीप्रमाणे लक्ष देत नव्हत्या. त्या त्यांच्या स्वतःच्या विचारात गढलेल्या होत्या. काय त्रास आहे हे कोणास ठाऊक. एक एक करून तिथून मुलं उठून जाऊ लागली. बहुतांश महिला तिथे येत आणि मिसला तक्रार करत होत्या. एक दिवस जेव्हा मी मिसला खूप त्रासात पाहिले तर मी विचारले, मिस काय झाले आहे? तुम्ही इतक्या त्रासात का आहात? सर्व काही ठीक आहे का? त्यांनी मला आश्चर्यचकित करून पाहिले आणि म्हणाल्या, फक्त माझी तब्येत काही दिवसांपासून खराब आहे, याशिवाय काहीही नाही. मी त्यांच्या हाताला माझ्या हातात घेतले आणि म्हणाले, तुम्ही मला खूप चांगले वाटता. मी तुमचा खूप आदर करते. तुमच्यावर खूप प्रेम करते. तुम्हाला असं त्रासात पाहणं माझ्यासाठी सोपं नाही. तुम्ही मला सांगा की काय झाले आहे? तुम्हाला कोणत्या गोष्टीचा त्रास आहे का? कदाचित मी तुम्हाला मदत करू शकेन. माझं असं म्हणणं होतं आणि मिसने मला आश्चर्यचकित करून पाहिले. बराच वेळ त्यांनी माझ्या चेहऱ्यावर लक्ष दिलं. नंतर हसत म्हणाल्या, तू माझी मदत करशील का? मी होकार दिला. तर त्या म्हणाल्या, ठीक आहे, या गोष्टी लक्षात ठेव. पुढील दिवशी रविवार होता आणि सर्व मुलांना ट्युशनची सुट्टी होती. पण मारिया मिसने मला त्यांच्याकडे बोलावले. त्या म्हणाल्या, मला हॉस्पिटलमध्ये जावे लागेल, तू माझ्यासोबत येशील का? नंतर त्या म्हणाल्या, तू या गोष्टीला आपल्या मम्मीला नाही सांगणार आणि कोणालाही या गोष्टीची माहिती देणार नाहीस. त्यांच्या या गोष्टीने मी आश्चर्यचकित आणि अस्वस्थ झाले. पण मिस, या गोष्टीत लपवण्यासारखी कोणती गोष्ट आहे? मी तुम्हाला मदत करण्यास तयार आहे. त्या म्हणाल्या, जर तू माझी मदत करू इच्छित असशील तर जसे मी सांगते तसंच कर. तू माझ्यासोबत येशील. मी त्यांच्यासोबत निघाले. पण या वेळेला मी एका खोलीत होती आणि माझे हातपाय बांधलेले होते आणि माझ्या चेहऱ्यावर टेप लावलेली होती. पण का? त्यावेळी मारिया मिस माझ्या जवळ आल्या आणि म्हणाल्या, हिना, मला माफ कर. माझ्याकडे याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. मला मजबुरीने माझ्या इज्जतीसाठी तुझ्या इज्जतीचं बलिदान द्यावं लागेल. मिसच्या या शब्दांनी माझे डोळे आश्चर्याने उघडले. मी म्हटले, मिस तुम्ही काय बोलत आहात? तुम्ही माझ्यासोबत काय करणार आहात? तेव्हा त्या म्हणाल्या, फक्त थोड्या वेळाची गोष्ट आहे. मी तुला इथून घेऊन जाईन आणि या गोष्टीची कोणालाही माहिती होणार नाही. तुझ्याबाबत कोणालाही काहीच कळणार नाही. फक्त एकदा माझ्या या गोष्टीला मान दे, मग तू जसं सांगशील तसंच मी करेल.
मी माझे हातपाय सोडवण्याचा प्रयत्न करत होते, पण सर्व काही निष्फळ होतं. त्यावेळी खोलीचा दरवाजा उघडला आणि एक व्यक्ती खोलीत आला. त्याला पाहून माझे डोळे आश्चर्याने उघडले आणि त्या व्यक्तीचा चेहरा देखील आश्चर्यचकित होता. त्याच्या चेहऱ्यावर धक्का बसला होता. चेहरा पिवळा पडला होता. तो आपलं हृदय पकडून जमिनीवर बसला. तो व्यक्ती दुसरं कोणीच नाही तर माझा मामा होता. मारिया मिसने मामाची अवस्था पाहिली तेव्हा ती चकित झाली. ती म्हणाली, काय झाले आहे? सर्व काही ठीक आहे का? ऐक, आता तू तो व्हिडिओ डिलीट कर. जसे तू सांगितले होते मी तसेच केले आहे. मी तुला कमी वयाची मुलगी आणून दिली आहे. तू हिचा फायदा उचलून इथून जाऊ दे. उशीर झाला तर आमच्यासाठीही समस्या येईल. हे नको व्हायला की ह्या मुलीच्या घरच्यांना शंका येईल. तुला जे काही करायचे आहे लवकर कर. हे सर्व ऐकून मी दंग झाले. मामांच्या डोळ्यातून सतत अश्रू वाहत होते. मारिया मिस त्यांच्या बोलण्यातच रुतलेल्या होत्या आणि मामा यांची अवस्था अधिकच खराब होत होती. त्यानंतर मामा तडफडीत माझ्याकडे आला. माझे हातपाय उघडले आणि मला गळ्यात घातले. रडत म्हणाला, माझ्या मुली, मला माफ कर. माझी खूप मोठी चूक झाली आहे. मारिया मिस आश्चर्याने हे सर्व पाहत होत्या. त्यानंतर मामांनी सांगितले की ही माझी भाची आहे. हे ऐकून मिसच्या डोळ्यातून आश्चर्य व्यक्त झाले. मारिया मिस म्हणाल्या, पहा तू काय केले त्याचे परिणाम. तू माझ्यासोबत प्रेमाचा खेळ खेळला आणि माझ्या इज्जतीला हानी पोहोचवली आणि मग मला ब्लॅकमेल करत राहिलास. मी तुला किती सांगितले की आज तू कुणाच्या इज्जतीसह खेळत आहेस तर उद्या कुणी तुझ्या इज्जतीसहही खेळू शकतो. पण तू माझे शब्द ऐकलेच नाहीत. तुला वाटले की तुझ्या घरात असं कोणी महिला नाही ज्यामुळे तुला इज्जत किंवा बदनामी होईल. आणि बघ, निसर्गाने तुला शिक्षा देण्यासाठी हा प्रसंग तयार केला. तू किती मुलींची इज्जत लुटली, किती लोकांची मुलींची आयुष्य खराब केली. काही जाणीव आहे का तुला की त्यांच्यासोबत पुढे काय झाले असेल? मामा माझ्यासमोर हात जोडून रडत म्हणाला, माझ्या मुली, मला माफ कर. या गोष्टीची माहिती तू कुणालाही देऊ नको. मी काहीच बोलू शकत नव्हते. जेव्हा आम्ही घरात पोहोचलो तेव्हा खूप उशीर झाला होता. मम्मी चिंतेत होती की मी अजून घरात का आले नाही. मामासोबत मला पाहून ती शांत झाली. मामा म्हणाले की मी तिला पार्कमध्ये फिरवायला नेले होते, त्यामुळे आम्हाला उशीर झाला. मी माझ्या खोलीकडे चुपचाप निघाले. जे काही झाले होते त्याचा माझ्यावर खूप मोठा परिणाम झाला होता. हे सर्व विसरून जाणे हे माझ्यासाठी शक्य नव्हते. मी विचार करत होते की माझ्यासाठी हे सर्व काय घडले, मी काय केले की मला इतके गंभीर शिक्षण मिळाले. त्या दिवसापासून ना मी मामाकडून मागण्या करू शकले, ना त्यांच्या लाडात भाग घेऊ शकले आणि ना मामा पुन्हा माझ्यासमोर येऊन उठून बोलू शकले. ते माझ्या नजरेत खूप लाजलेले होते. आज मला माझी चूक भयानकपणे समजत होती. मला मम्मीला खोटं बोलायला नको होते. मला मम्मीला सत्य सांगायला पाहिजे होते. आणि त्यानंतर जे काही झाले मम्मी आश्चर्यचकित होऊन गेली. मामाने मम्मीसमोर मारिया मिसचं नाव घेतलं की ते त्यांच्याशी विवाह करू इच्छित आहेत. हे ऐकून मम्मी आनंदाने हसली, कारण तिला देखील मारिया मिस आवडत होत्या. पण तिच्या मनात आश्चर्य होते की मारिया मिसला कसे ओळखतो. मामा म्हणाले की हिना म्हणाली म्हणून मी मारियासोबत लग्न करण्यास तयार झालो आहे. ती हिनाला आवडते, त्यामुळे मला पण आवडते. मम्मी हे ऐकून नकली चिडचिडीत म्हणाली, जीवन तुला गाठायचे आहे, हिनाला नाही. तू तुला आवडणाऱ्या मुलीशी लग्न कर. हे नको होऊ देऊ की तू नंतर या गोष्टीवर खेद व्यक्त करायला लागशील की आम्ही तुझं लग्न अशा गडबडीमध्ये तुझ्या पसंतीने केलं नाही. मामा म्हणाले, मी तिच्यासोबत भेटलो आहे आणि ती मला आवडली. मम्मी हसली. मामा आणि मारिया मिसचे धूमधामने लग्न झाले. मारिया मिस आता माझ्या मामी झाल्या. माझ्या हृदयात तीव्र इच्छा होती की मामांनी त्यांच्यासोबत लग्न करावे आणि आता त्या आमच्या घराण्याचा भाग बनल्या आहेत. माझा त्यांच्याशी जवळचा संबंध झाला होता, पण त्यातही मी मनाने त्या दोघांपासून दूर गेले होते. त्यांनी मला मानसिक त्रास दिला होता. मारिया मिसने माझ्यासोबत जे केले ते मी कधीच विसरू शकत नाही. त्यांनी स्वतःला वाचवण्यासाठी माझ्या इज्जतीचं बलिदान दिलं होतं. त्यांनी एक क्षणही विचार केला नाही की याने माझं आयुष्य खराब होईल. त्यांनी स्वतःला वाचवण्यासाठी मला बलिदान दिले. हेच कारण आहे की त्या माझ्या हृदयातून उतरून गेल्या. मामा देखील जेव्हा माझ्या समोर येतात तेव्हा नजरेला वाकवून ठेवतात आणि मारिया मिस देखील माझ्याशी नजर मिळवून बोलू शकत नाहीत. आई आश्चर्यचकित आहेत की मी त्यांच्याशी पूर्वीसारखे वागत नाही. पण एकदा मनात कुणाबद्दल वाईट भावना निर्माण झाली की ती नाहीशी करता येत नाही. मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला आधी मिळेल. धन्यवाद.